नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया येळवणीची किंवा कटाची आमटी. त्यासाठी मी येथे पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं आहे. आता त्यामध्ये हळद टाकून परत तेल टाकून घेतलं आहे आणि आपल्याला इथे हरभऱ्याची डाळ लागणार आहे. ही मी हरभऱ्याची डाळ अर्धा किलो घेतली आहे. ती स्वच्छ धुवून आता उकळी आलेल्या पाण्यात टाकून घेतली आहे. आता इथे मी खोबरं एक वाटी घेतलं आहे, 4 चमचे तीळ आणि 2 चमचे जिरं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपली येळवणीची आमटी. आता डाळ आपण काढून घेतली आहे आणि येळवणी वेगळी केली आहे. आता इथे पातेल्यात तेल गरम करत ठेवलं आहे. याच्यासाठी आपल्याला तेल जास्तच लागणार आहे. आता यामध्ये राई टाकून घेतली आहे आणि कढीपत्त्याची पानं चांगली फ्राय करून घ्यायची आहेत. आणि आता आपल्याला लसूण पाकळ्या एक 10-12 टाकून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्याही चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि आता कोल्हापुरी तिखट टाकून घेतलं आहे. ही कटाची आमटी झणझणीत होईल. आता आपल्याला वाटून घेतलेला मसालाही टाकून घ्यायचा आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपली कटाची आमटी झणझणीत आणि चमचमीत एकदम छान होणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला राहिला होता, त्याच्यातही मी गरम येळवणी टाकून ते पाणी ओतून घेतलं आहे आणि आता उरलेलं पाणी टाकून घेत आहे. आता याला आपल्याला एक उकळी मस्तपैकी उकळी टाकून काढून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. बघा, आपली कटाची आमटी तयार झाली आहे. असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, एकदम मस्त आपली कटाची आमटी झणझणीत झाली आहे. हे बघा, आपल्या आमटीला किती छान कट आला आहे.